सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दहा मे आणि आज अक्षय तृतीया. दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज मोजक्याच बाजार समिती सुरू आहे, तर ज्या बाजार समितीचे अपडेट आले तेच बाजारभाव आज सांगतोय. चला तर मित्रांनो, अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. एकदा तुम्हाला एक आशादायक बातमी सांगतो एका शेतकऱ्याची, त्यानंतर लगेच कापसाचे बाजारभाव. दोन एकर शेतीतून कमावले पावणे आठ लाख रुपये. श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, वांगदरी येथील पदवीधर युवक चेतन संतोष नागवडे याने शिक्षक होण्याचा नाद सोडून दिला आणि शेतीत करिअर करण्याचा निर्णय घेतला. उन्हाळ्यात खरबूज, कलिंगड या झटपट येणाऱ्या पिकाकडे फोकस केला. अवघ्या सत्तर दिवसात दोन एकरात सात लाख सत्तर हजार रुपये खरबूज पिकातून त्याला मिळाले. चेतन याने शिक्षक होऊन दरमहा ठराविक पगार घेण्यापेक्षा वडिलोपार्जित सात एकर शेतीकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला. यावर्षी खरबुजाची दोन एकर क्षेत्रात लागवड केली. त्यातून सत्तर दिवसात अडतीस टन उत्पादन काढले. त्याला प्रति किलो बावीस ते सव्वीस रुपयाचा भाव मिळाला. चला मित्रांनो, आजचे ताजे कापसाचे बाजारभाव बघूया. मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू. कापूस भाव जास्तीत जास्त सात हजार सहाशे पस्तीस रुपये, सरासरी सात हजार पाचशे पन्नास रुपये. रेंटच नॉन वॅम क्वालिटी सहा हजार ते सहा हजार आठशे रुपयाचा दर मिळत आहे. मित्रांनो, इतर बाजार समित्याचा आढावा घेऊ, एकदा पावत्या बघू. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचशे चाळीस रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पुढची पावती सात हजार पाचशे पंचवीसची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास रुपयाची फरतळ कापसाची पावती आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचची एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघू, ज्याच्यामध्ये अर्जुन मोरे यांना फरतळ कापसाला सहा हजार पाचशे सत्तर रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा डेली लोकल कापूस तीनशे क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये आज सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे पाच, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपयाच्या दरम्यान मिळताना दिसत आहे. मित्रांनो, राहिलेल्या बाजार समितीचे अपडेट उद्या, कारण बाकीच्या बाजार समिती चालू नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.